आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.
कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील कृषी मित्र या दुकानाचे पत्रे उचकाटून रोख रकमेसह जवळपास 5,17,000 रुपयांचा मुद्देमालासह दुकानातील cctv डिव्हीआर देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याच्या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यातील संवत्सर परिसरातील लक्ष्मणवाडी येथील रहिवासी तसेच संवत्सर ग्रामपंचायतचे सदस्य महेश शंकर परजणे व 39 वर्ष यांचे संवत्सर परिसरात कृषी मित्र नावाचे खते, बी बियाणे, कीटकनाशके व शेती अवजाराचं मोठं दुकान आहे. 1 जून 2025 रोजी परजणे यांनी नेहमीप्रमाणे रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यांचं दुकान बंद करून ते आपल्या घरी गेले होते. 1 जूनच्या रात्री 9 नंतर ते 2 जूनच्या सकाळी 8:30च्या दरम्यान केव्हा तरी अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील पत्रे उचकाटून दुकानात प्रवेश करत दुकानातील रोख रक्कम, 2 मोबाईल फोन, बी बियाणे, कीटकनाशके, कृषी यंत्र साहित्य, cctv camera, DVR व हार्ड डिस्क असा एकूण 5,17,000चा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीची गोष्ट परजणे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा करत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय पवार हे करीत आहेत. सदर चोरांचा तात्काळ तपास लावून गेलेला मुद्देमाल मिळावा अशी मागणी महेश परजणे यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
माझं नाव महेश शंकरराव परजणे. माझं कृषी मित्र रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके व हार्डवेअरचा व्यवसाय आहे संवत्सर येथे. आज सकाळी ज्यावेळेस मी दुकानावर आलो 8:30 वाजता, तर माझ्या दुकानचं जे पाठीमागची जी बाजू आहे तेथील जे दोन पत्रे जे हे करून ओपन करून तिथून मध्ये एंटर करून चोरांनी माझा जो काही बियाणे असेल, काही कीटकनाशके असेल, तसेच माझ्याकडं असणारे काही कॅश रक्कम होती, तसेच मोबाईल होते दोन, तसेच DVR, CCTVचा हार्ड डिस्क हे सर्व चोरून नेलेलं आहे. असा ऐवज माझा चोरून नेलेला आहे. मी आत्ताच FIR या ठिकाणी आपल्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. तरी माझे सर्व प्रशासनाला, पोलीस बांधवांना विनंती आहे की माझा जो मुद्देमाल जो चोरी झालेला आहे तो मला लवकरात लवकर जे चोर असतील त्यांच्याकडून तो मला हस्तगत करून मिळावा ही विनंती.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.